आई, रोज वेळेवर येतो आरतीला, पण आज उशीर झाला. काय करू समजत नाही. पण आज मंगळवार आहे, आईच्या मंदिरात दर्शनाला जावंच लागेल. पण जाऊ तर जाऊ कसं या अंधारातून? आई, तूच काळजी घे, मला सुद्धा या अंधाराची भीती वाटते.
मला मंदिरात चाललास का?
आई. हो आई.
अंधारात मला वाट दिसत नाही, सोडशील का मला मंदिरापर्यंत?
चला ना, सोडतो. हे बघ आई, आपल्या maru aai देवीचं मंदिर. आई कुठे गेली आई? अरे आता तर माझ्यासोबत मंदिरात.
अंधारात मला वाट दिसत नाही, सोडशील का मला मंदिरात?
रोज रोज वेळेवर येतो आरतीला, पण आज उशीर झाला. आईच्या मंदिरात दर्शनाला जावं जावंच लागेल. पण जाऊ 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 कसं या अंधारातून?
दैत्य मातला अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला, आता त्रिशूळ तू
आई, तूच होतीस ना? मला माहिती आहे, आज मला मंदिरात येण्याचा मार्ग सुद्धा तूच दाखवलास. मला तर वाटलं होतं मी एका आजीबाईची मदत करतोय, पण खरं तर हे आहे आणि माझी भीती घालवण्यासाठी तू मला हाताला धरून इथपर्यंत आणलास आणि माझी आजची दर्शनाची इच्छा पूर्ण केलीस. आजपर्यंत देवी ऐकलं होतं मी, आज बघितलं सुद्धा.
अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळ.